नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून समाज माध्यमावरती मग त्यामध्ये यूट्यूब असेल, न्यूज चॅनल असतील, व्हॉट्सअप असेल किंवा इतरही काही समाज माध्यम असतील, तर यावर एक बातमी चालवली जात आहे. ती म्हणजे तरच मिळणार तुम्हाला पी एम किसानचा पुढील हप्ता असं कंसामध्ये आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं आणि एक टॅगलाईनच्या माध्यमातून ही बातमी त्या ठिकाणी सांगितली जाते. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून ही बातमी पाहिली गेली, हा व्हिडिओ बघितला गेला, त्यानंतर शेतकरी बांधवांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि या बातमीमध्ये किती सत्यता आहे याची चौकशी त्या ठिकाणी करणं सुरू झालेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती खरंच पी एम किसानच्या हप्त्यासाठी शेतकऱ्यांना विशिष्ट ओळखपत्र म्हणजे farmer Unique I D काढावं लागणार आहे का किंवा काढणं गरजेचंच आहे का, याची सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे, किती शेतकऱ्यांनी नोंदणी या पोर्टलला झालेली आहे किंवा केलेली आहे, किंवा याच्या शेतकऱ्याच्या नोंदणीची प्रक्रिया कधीपर्यंत सुरू आहे आणि खरंच पुढचा हप्ता या युनिक I डीवरती आधारित आहे का किंवा या बेसवरती आहे का, हे सविस्तरपणे समजून घेण्याचा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या सर्व प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या अशा सात योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती आणि त्याच्याचपैकी एक अठ्ठावीसशे कोटी रुपयाच्या निधीसह राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली योजना म्हणजे ॲग्रीस्टॅक योजना. या ॲग्रीस्टॅक योजनेच्या अंतर्गत तेवीस राज्यांमध्ये या ठिकाणी ही योजना राबवायला सहभागी झालेली आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र देखील मोठ्या प्रमाणामध्ये किंवा मोठ्या जोशाने सहभागी झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावरती यापूर्वीच ही योजना सुरू करण्यात आलेली होती आणि याच्यामध्ये आता महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचा समावेश करून ॲग्रीस्टॅक ही योजना राबवायला सुरुवात झालेली आहे. आता ॲग्रीस्टॅक योजनेच्या अंतर्गत शेतीचं आधार कार्ड, शेतकऱ्याच्या पिकाची माहिती, त्याच्या सिंचनाची माहिती, सर्व काही बाबी समावेश करून या शेतकऱ्यांचं विशिष्ट ओळखपत्र त्या ठिकाणी बनवलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्याचं विशिष्ट ओळखपत्र बनलं जाणार आहे त्यांना पुढे किसान क्रेडिट कार्ड, त्यांना जे काही इतर कर्जाच्या सुविधा असतील, शेतकऱ्यांना पशुसंवर्धनाच्या संदर्भातील काही बाबी असतील किंवा इतरही काही बाबी असतील किंवा महाडीबीटीच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या योजना असतील, स्कीम असतील, पी एम किसान, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना किंवा खतांची जी काही सबसिडी वगैरे आणि त्याचबरोबर इतरही ज्या काही शेतीबेस योजना आहेत तर त्यांची त्या दिल्या जाणार आहेत, त्याच्या शेतीची माहिती हे सर्व या विशिष्ट ओळखपत्राच्या माध्यमातून, या फार्मर युनिक I डीच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. याच्यासाठी farmer Unique I D अतिशय महत्त्वाचा आहे. परंतु farmer Unique I D बनलं तरच किंवा शेतकऱ्यांकडे विशिष्ट ओळखपत्र असेल तरच शेतकऱ्यांना पी एम किसानचा पुढील हप्ता दिला जाणार आहे. ही बातमी चालवली गेल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रमाचं किंवा भीतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर एक कोटी एकोणीस लाखांपेक्षा जास्त खातेधारक शेतकरी हे महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. पी एम किसानच्या व्यतिरिक्त सुद्धा काही खातेधारक शेतकरी बांधव आपल्याला बघायला मिळतात. असे लाभार्थी आता याच्या व्यतिरिक्त खातेधारक हे वेगळे आहेत. फक्त पी एम किसानचे खातेधारक असलेले जे लाभार्थी आहेत त्यांची संख्या एक कोटी एकोणीस लाखांपेक्षा जास्त त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.
आता ज्यामध्ये आपण पाहिलं की शेतकऱ्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन असेल किंवा के वाय सी न केलेले शेतकरी असतील किंवा इतर काही कारणांमुळे अपात्र झालेल्या शेतकऱ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. आणि याच्यामध्ये ब्याण्णव लाख सहासष्ट हजाराच्या आसपास शेतकरी बांधव हे हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहेत. आता या सर्वच्या सर्व एक कोटी एकोणीस लाख लाभार्थ्यांची माहिती पूर्णपणे संकलित झाल्यानंतर तेवढे पूर्णच्या पूर्ण लाभार्थी हे हप्त्यासाठी पात्र असणार आहेत. मग या हप्त्यासाठी पात्र असण्याची जे काही बेसिक एक मेन क्रायटेरिया जो काही होता, मेन मुद्दा जो काही असणार आहे तो म्हणजे त्या शेतकऱ्यांचं विशिष्ट ओळखपत्र. आता एक कोटी एकोणवीस लाख शेतकऱ्यांचं विशिष्ट ओळखपत्र बनली, त्यांचं farmer Unique I D बनलं की हे पूर्ण शेतकरी हे पी एम किसानच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहेत. परंतु पुढच्या हप्त्यासाठीची ही जी काही अट असणार आहे तर ही नसणार आहे. येणारा जो काही हप्ता आपला असणार आहे तर तो या अटीवरती आधारित नसणार आहे. या अटीचा आणि येणाऱ्या हप्त्याचा कुठल्याही पद्धतीचा संबंध आपल्याला त्या ठिकाणी दिसणार नाही. मित्रांनो, एक कोटी एकोणीस लाख लाभार्थ्यांचं युनिक I D बनवणं हा साधारणपणे काही वर्षांचा खेळ आपल्याला त्या ठिकाणी समजून घ्यावा लागेल. त्याच्यामध्ये तीन महिने दोन महिने मुदत देऊन कुठल्याही प्रकारचं काहीही कारण सांगून किंवा काहीही त्या ठिकाणी होणार नाही, कारण आतापर्यंत ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून नोंदणी सुरू झालेली आहे. आता बीडमध्ये जर आपण बघितलं तर तिथं आधीपासूनच त्या ठिकाणी मोहीम सुरू झालेली आहे आणि एकूण एक कोटी एकोणीस लाख लाभार्थ्यांपैकी आतापर्यंत फक्त आणि फक्त साधारणपणे अडीच लाख लाभार्थ्यांपर्यंत नोंदणी या पोर्टलवरती झालेली आहे. युनिक I D त्यांचे तयार झालेले आहेत. मग आता आपण पाहिलेलं एक हप्ता साधारणपणे आणखीन एक महिन्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी दिला जाऊ शकतो. साधारणपणे अठ्ठावीस फेब्रुवारीला त्याची तारीख निश्चित झालेली आहे. अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस फेब्रुवारीला आपल्याला पी एम किसानचा येणारा हप्ता त्या ठिकाणी मिळणार आहे. मग काही दिवसांच्या कालावधीमध्ये किंवा अठ्ठावीस दिवसांच्या कालावधीमध्ये जरी शेतकऱ्यांच्या माध्यमातून नोंदणी केली तरी सरसकटपणे एक दहा लाख नोंदणी करतील. मग कोटी शेतकऱ्यांचं नेमकं काय होणार, तर सर्वांना हप्ता दिला जाणार आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये ज्या काही सुविधा असतील, पी एम किसानचे बरेचसे हप्ते न मिळणारे लाभार्थी असतील, त्यांना पात्र होण्यासाठी एक महत्त्वाचं क्रायटेरिया किंवा महत्त्वाची अट असणार आहे, ती म्हणजे युनिस्टॅक ॲग्री मतलब म्हणजे farmer Unique I डीची. जसं की लाभार्थ्यांना पी एम किसानचा हप्ता मिळत नाही परंतु तो शेतकरी आहे, ज्या त्या शेतकऱ्याचं जर विशिष्ट ओळखपत्र बनलेलं असेल तर तो शेतकरी सुद्धा पी एम किसानच्या हप्त्यासाठी त्या ठिकाणी पात्र होऊ शकणार आहे. त्याच्यामुळे युनिक I D बनवणं तर सध्या गरजेचं झालेलं आहे. आता यामध्ये तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, असे अधिकारी जे काही आहेत तर ते गाव पातळीवरती सध्या यामध्ये ऑफलाईन पद्धतीने शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट, मग त्यामध्ये पासबुक असेल, आधार, सातबारा या वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी जमा करतात. त्यामध्ये सी एस सी वाल्यांची सुद्धा भर पडली. आपण सी एस सी केंद्रावरती जाऊन सुद्धा त्या ठिकाणी ॲग्रीस्टॅकचं unique farmer I D card बनवू शकतो. परंतु मोठ्या प्रमाणात नोंदणी करणं आणि नोंदणीचा वेग याच्यामध्ये वाढवणं यात खूप तफावत आपल्याला दिसून येते. कारण आतापर्यंत महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये एक कोटी एकोणीस लाख लाभार्थ्यांपैकी फक्त अडीच लाख लाभार्थ्यांची नोंदणी झालेली, म्हणजे त्याच्या अंतर्गत झालेली नोंदणी ही आणखीन दहा ते पंधरा टक्क्यांपर्यंत सुद्धा गेलेली नाही.
पाच दहा टक्क्यामध्ये आपल्याला ती दिसते. याच्यामुळे <clears throat> याच्यामध्ये नोंदणीसाठी लागणारा कालावधी खूप जास्त असणार आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून नोंदणी अतिशय जलदपणे करणं सुद्धा गरजेचं त्या ठिकाणी आपल्याला निदर्शनास येईल. परंतु पुढील हप्ता हा या बेसवरती मिळणार आहे. ही एक फक्त आणि फक्त शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला केले गेलेला आहे. ही एक अफवा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. युनिक I D हा अतिशय गरजेचा आहे. युनिक I D हा प्रत्येक शेतकऱ्याला काढावा लागणार आहे. काढला तरच त्या शेतकरी बांधवाला भविष्यामध्ये येणारे फायदे मिळणार आहेत. परंतु हा कार्ड काढलं तरच येणारा हप्ता मिळणार हे मात्र त्या ठिकाणी कुठेतरी अफवा आपल्याला दिसून येते. त्याच्यामुळे घाबरून जाण्याचं कुठल्याही पद्धतीचं कारण नाही आहे. हप्ता तर लाभार्थी जे पात्र आहेत त्यांनाच येणार आहेत. परंतु युनिक I D काढण्याचा प्रयत्न करा. ज्यांना हप्ता येत नसेल त्यांनी तर मात्र अगोदर युनिक I D काढा, जेणेकरून त्यांना सुद्धा पी एम किसानचा जो काही हप्ता आहे तर तो त्या ठिकाणी सुरू होऊन जाईल. मागं व्हिडिओमध्ये एक शेतकरी बांधवांनी कमेंट केलेली होती की बाबा युनिक I D काढल्याच्या नंतर पी एम किसानचा हप्ता आम्हाला भेटेल का? तर हो, युनिक I D काढल्याच्या नंतर पी एम किसानच्या हप्त्याची सुरुवात आपल्याला होण्याची शक्यता त्या ठिकाणी दिसून येते, कारण तुम्ही पात्र त्या ठिकाणी ठरता, फार्मर म्हणून तुमचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी होऊन जातं. अशा पद्धतीची माहिती होती. माहिती आवडली असेल अशा आशा ठेवतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.